जागतिक स्तरावर आपल्या देशाची ओळख सांगताना आपल्या देशातील अनेक अर्थतज्ञ आणि अनेक नेते काही विशिष्ट घटकांचा वापर करतात. त्याच विशिष्ट घटकांपैकी एक विशिष्ट म्हणजे कृषी. जागतिक स्तरावर आपल्या देशाला कृषी प्रधान देश म्हणून ओळखले जाते आणि त्यामागचं कारण म्हणजे आपल्या देशातील 100% लोकांपैकी 60% लोक हे शेतीवर आधारित आहेत. त्यांचा जगण्याचा आधारच शेती आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून आपल्या देशातील अनेक शास्त्रज्ञांनी देखील आपले मत व्यक्त केले आहे की आपल्या देशाला जर सर्वोपरी विकासाच्या शिखरावर पोहोचवायचं आहे तर त्यासाठी आपल्याला सर्वात आधी आपल्या देशातील कृषी क्षेत्राचा सर्वात आधी विकास साधावा लागेल, शेतकऱ्यांचा विकास साधावा लागेल आणि त्यानंतरच आपल्या देशाचा सर्वोपरी विकास साध्य होईल असं त्यांचं देखील मत आहे. आणि त्याच प्रकारे आपल्याला पाहावयास पण मिळत आहे, आपल्या देशामध्ये स्वातंत्र्यानंतरच्या काळापासूनच शासनाचे अनेक योजना कृषी ह्या घटकावर शासनाने काढलेले आहेत, ज्यांचा सरळ उद्देश आहे की शेतकऱ्यांचा विकास व्हावा. त्याच प्रकारे आज आपण आहोत गोंदियामध्ये आणि ह्या ठिकाणी गोंदिया कृषी विभागाकडून 3 दिवसीय कृषी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. तर चला सविस्तर माहिती जाणून घेऊया. माझ्यासोबत मी मयूर आपल्या सर्वांचं स्वागत करतो MM news digital चॅनलवर. आज या कृषी मेळाव्याचा शेवटचा दिवस आहे, तर आपल्यासोबत आपले काही मित्र जुळलेले आहेत, त्यांच्याकडून आपण ह्या मेळाव्याबद्दल माहिती जाणून घेऊ. तर आपल्यासोबत आहेत आता सर तुमचं नाव काय? रवी कटरे. तर यांच्याकडून आपण जाणून घेऊया काय आहे यांच्याकडे विशेष म्हणून. यांच्या स्टॉलवर आपण आता उपस्थित आहोत. सर, काय आहे आपल्याकडे विशेष म्हणून?
नमस्कार, माझं नाव रवी कटरे आहे. मी VNR seed private limited Raipur या अग्रगण्य धान कंपनीमध्ये मागील 2 वर्षापासून कार्यरत आहे. तर आमची जो VNR seed आहे ही कंपनी हायब्रिड या धानावर कार्य करते आणि मागील 12 वर्षापासून शेतकऱ्यांच्या सेवेसाठी चांगले चांगले व्हेरायटी, चांगले चांगले धान शेतकऱ्यांच्या माहितीस आम्ही सादर करत आहोत. तर आमच्याकडे सर्वात अगोदर येणारी 100 ते 105 दिवसामध्ये जी व्हेरायटी आहे ती आहे 2111. ही 100 ते 105 दिवसामध्ये तयार होणारा वाण आहे आणि ही करपा आणि मानमोड या रोगावर सहनशील आहे आणि या रब्बी हंगामासाठी याला रब्बीचा बादशाह म्हणून ओळखले जाते. आणि ही मागील 3 वर्षापासून या व्हेरायटीचा एवढा क्रेज आहे. आता उन्हाळीमध्ये सर्वात जास्त एकतर्फा विकणारी ही व्हेरायटी झालेली आहे. तर याच्यानंतर मग आमच्याकडे दुसरा धान आहे भीम 115. भीम 115 हा 110 आणि 115 दिवसाचा धान आहे. तर या धानचं विशेष म्हणजे या धाना एवढा वजनदार आणि मोठा सध्या मार्केटमध्ये दुसरा धान नाही आहे आणि वजनाला भरपूर आहे. याचा आम्ही ग्रेन वेट पण केला आहे दुसऱ्या व्हेरायटी बरोबर. ही सर्वात वजनदार म्हणून सध्या ओळखली जात आहे भीम VNR 115. त्याच्यानंतर आम्ही माहिती देत आहोत VNR 2318. ही 130 दिवसामध्ये तयार होणारी व्हेरायटी आहे आणि ही व्हेरायटी कडा करपा आणि मानमोडी या रोगावर सहनशील आहे. आणि आमचे भरपूर शेतकरी मागील काही वर्षापासून 5-6 वर्ष झाले 2318 हा धान वापरत आहेत आणि भरपूर उत्पादन खरीप हंगामात भरपूर उत्पादन या धानाचं घेत आहेत. त्याच्यानंतर आमची व्हेरायटी आहे VNR 2355. ही व्हेरायटी 130 आणि 135 दिवसामध्ये तयार होणारी व्हेरायटी आहे आणि ही तुडतुडा आणि कडा करपा रोगावर सहनशील आहे. या व्हेरायटीची जो हाईट आहे ती मध्यम राहते आणि लवकर 130 आणि 135 मध्यम दिवसामध्ये तयार होणारी व्हेरायटी आहे आणि ही व्हेरायटी सध्या मार्केटमध्ये भरपूर चालत आहे. तर मी सर्व शेतकऱ्यांना अशी विनंती करेन की VNR या अग्रगण्य कंपनीचे धान, हायब्रिड धान वापरा आणि भरपूर उत्पादन घ्या. धन्यवाद.
आणि परत एकदा आपल्यासोबत जुळलेले आहेत आशिष बिसेन सर, यांच्याकडून आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया यांच्याकडे असलेल्या उपलब्ध प्रोडक्टची. सर, काय विशेष आहे सर आपल्याकडे?
नमस्कार, मी आशिष बिसेन, सवाना सीड्स कडून गुरुग्राम हरियाणा कंपनीचा प्रतिनिधी आहे आणि आज आपल्याकडे आपण एक नवीन प्रोडक्ट घेऊन आलेलो आहोत आपल्यासाठी, फुलपेज म्हणून. फुलपेज हा धान एक असा आहे आणि कचरामुक्त धान आहे. याच्यामध्ये आपण जसं हे नाही का आवत्या बोवार टाईप आहे, बोवार टाकायचे आहे. शेतकऱ्यांना याच्यामध्ये लेबर कॉस्टिंग जो आहे त्याचा पुरेपूर फायदा मिळेल, एकरी 10,000च्या जवळपास. त्यानंतर आपल्याकडे एक हायब्रिड आहे मार्शल 135 म्हणून.
मार्शल 135.
हा 135 दिवसाचा आहे मार्शल. हा आपल्याला हायब्रिड म्हणून आहे आणि याच्या उत्पादनात हाईटमध्ये कमी आहे आणि उत्पादन खूप चांगलं आहे. त्यानंतर एक SRD 55 आहे आपली एक व्हेरायटी, ही आहे रिसर्चमध्ये आणि ही व्हेरायटी 110 ते 15 दिवसाची आहे. याची पण जास्त हाईट येत नाही आणि उत्पादन खूप चांगलं आहे. सर्व शेतकऱ्यांना नमस्कार.
धन्यवाद सर. आपल्यासोबत उपस्थित आहेत अशोक बनसोड सर, यांच्याकडून आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया यांच्याकडे उपलब्ध असलेल्या सर्व प्रोडक्टची. तर सर, काय विशेष आहे आपल्याकडे, आपल्या ह्या प्रोडक्ट बद्दल काय विशेष माहिती आहे आपल्याकडे?
हाँ, मैं अशोक बंसोड़ गोंदिया से हम लोग, ये सारी मेरी टीम है। ये हमारे भूपेंद्र गाते जी है, ये हमारे वोपचे साहब है जो बालाघाट से बिलोंग करते हैं, ये अरुण अजय डोंगरे जी है, ये अपना सालेकसा से है, ये अरुण विठोले रामाटोला से, और मैं अशोक बंसोड़ यहाँ गोंदिया से प्रॉपर हूँ, जो कुंभारे नगर में रहता हूँ। जो आप हमको इन्फॉर्मेशन पूछ रहे हो तो हमारे कंपनी का जो नाम है नेटसर्फ कम्युनिकेशन प्राइवेट लिमिटेड, पूना से है। इस कंपनी को अभी आज 25 साल हो गए हैं और इसका एक CNF है जिसका नाम है हम सफर जैविक केंद्र। ये गोंदिया में है, जामा मस्जिद के सामने। यहाँ पे हमारे कंपनी ने आप सभी के लिए और पूरे जैविक प्रोडक्ट बनाया है, हर्बल प्रोडक्ट बनाया है, क्योंकि कारण इसका ये है कि अभी जमाने में जितने भी चल रहे हैं पूरे केमिकल है। भट्टा केमिकल का है, चावल केमिकल का है, गेहूं केमिकल का है। तो हम ये चाहते हैं कि और जो मिट्टी है, मिट्टी भी इतनी कड़क हो गई कि वहां से अनाज नहीं उग रहा है बराबर, और लोगों को खा के बहुत बीमारियां हो रही है। किसी को कैंसर हो गया, लेडीज को बच्चा दानी का प्रॉब्लम है, स्तन कैंसर है, ये बहुत सारी बीमारियां है। तो कंपनी ने ये सोचा है कि ये बीमारी के ऊपर कंपनी ने काम किया है और कंपनी ने ये सोचा कि लोग ज्यादा बीमार न हो, हमारे प्रोडक्ट खाए, और उन्होंने कंपनी में 2000 में ऐसे जैविक प्रोडक्ट बनाए, हर्बल प्रोडक्ट बनाए जो जमीन को अच्छा करते हैं, मछली को अच्छा करते हैं, है ना। मछली भी आप बोल सकते हो कि हमारी जैविक है।
क्योंकि दुनिया में जितने भी लोग सब चला रहे हैं, पूरा केमिकल युक्त भरा पड़ा हुआ है। और हम जो खाएंगे, अभी आप कभी मछली भी खाओगे आप तो वो भी आपको जैविक मछली मिलेगी, वो हमारे माध्यम से है। और कंपनी ने एक एक्वा करके कंपनी ने प्रोडक्ट बनाया। दूसरे हमारे बायोफिट की रेंज है, जो सारे प्रोडक्ट है उसमें ग्रोथ प्रमोटर है, स्टीमरिच है, एनपीके है, सेत है, बायो 99 है, लार्वा साइड है, एंटी वायरल है, ये सारे प्रोडक्ट बनाए हैं। उसके बाद में बनाया है एनिमल के लिए, जो जानवर होते हैं उनको स्वस्थ रखने के लिए, क्योंकि अभी जमाने में ऐसे चल रहा है कि जो डॉक्टर आता है ब्रीड करने के लिए इंजेक्शन देता है और वो जानवर को बच्चा पैदा होता है। तो उसके ऊपर भी हमारे कंपनी ने प्रोडक्ट बनाया है कि जब जो जानवर प्रोडक्ट खाएगा, गैया खाएगी, भैंसी खाएगी, तो उससे भी ब्रीड नाम का जो प्रोडक्ट है उससे जानवर को नेचुरली बच्चा पैदा होगा, ये भी कंपनी ने किया है। दूसरी बात, एनिमल के ऊपर ये हो गया और हेल्थ के ऊपर बहुत अच्छे प्रोडक्ट बनाया है कंपनी ने, जिसका नाम है नेचुरामोर। तो नेचुरामोर ऐसे प्रोडक्ट है कि अगर आदमी खाता है, जैसे ये मेरे हाथ में प्रोडक्ट है लेडीज के लिए है, अगर लेडीज अगर इसको लेती है तो बच्चा लाने का जो प्रॉब्लम है उनका प्रॉब्लम सॉल्व होता है, जो स्तन कैंसर का होता है वो प्रॉब्लम सॉल्व होता है, जैसा उनको क्या बोलते हैं वो लिकोरिया का प्रॉब्लम होता है उससे इससे सॉल्व होता है, जिसका नाम है नेचुरामोर। ये वुमन प्रोटीन पाउडर अगर ये लेडीज अगर लेती है तो उसको वो सारा प्रॉब्लम सॉल्व हो जाएगा। जो अभी डॉक्टर के नाम पे बहुत ऐसा चल रहा है कि किसी को पीरियड जो जाते हैं लेडीज को 15 दिन 8 दिन जाते हैं तो डॉक्टर के पास जब हम लोग जाते हैं तो डॉक्टर 101% बोलते हैं कि आपकी बच्चादानी खराब हो गई, इसका ऑपरेशन कर लो। तो 50,000 60,000 जो जाते हैं, तो हमारे पास अगर ये लेडीज अगर लेती है प्रोडक्ट, तो वो जो प्रोडक्ट अगर लेडीज खाएगी तो उसका बच्चादानी का ऑपरेशन बच जाएगा। तो ये भी हमारे पास प्रोडक्ट है।
क्षीरसागर यांच्याकडून आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. यांच्याकडे उपलब्ध असलेल्या प्रोडक्टची सविस्तर माहिती आपण यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय आहे विशेष तुमच्याकडे प्रोडक्ट म्हणून?
माझं नाव पराग क्षीरसागर. मी दप्तर ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड इथे 10-12 वर्षांनी कार्यरत आहे. भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये ॲज अ मार्केटिंग ऑफिसर म्हणून मी काम बघतो. तर मी सांगू इच्छितो की आमच्या कंपनीमध्ये जे धानाची व्हेरायटी आहे, सगळ्या प्रकार 5-7 व्हेरायटी आहेत आमच्या, जसं की 1008, 125 आणि D30, D100 आणि एक वर्षा 164. आणि यावर्षी काही आमच्या MD लोकांशी आमचं बोलणं चालू आहे. काही 2-3 व्हेरायट्या नवीन येण्याच्या प्रतीक्षेत आहेत, अपेक्षा अशी आहे. तर आज आम्ही 25 ते 30 वर्षाचा आमची कंपनी एक नंबर 1 कंपनी प्रतिसाद मिळत आहे आम्हाला पूर्ण ऑल ओव्हर इंडियामधनं. व आज या प्रदर्शनच्या ॲग्रोजन गोंदियाच्या निमित्ताने आम्हाला तुमच्याशी बोलण्याचा मौका मिळाला, त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. व आजपर्यंत आम्ही शेतकऱ्याला चांगलं चांगलं उत्पन्न व्हावं ह्याचा आपण आमच्या कंपनीकडनं उद्देश असतो आमचा की जास्तीत जास्त उत्पन्न कसं मिळेल, नुकसान नका व्हायला पाहिजे त्याचा.
चांगला उद्देश.
तर त्या उद्देशाने आमची कंपनी व्हरायटीज काढत राहते. नवीन काही काही प्रॉब्लेम्स असले, काही आमच्या त्रुटी असल्या, त्या नव्याने आम्ही सुधारित करत जातो आणि दरवर्षी नवीन नवीन व्हरायटी आणत जातो. तर ऑल ओव्हर इंडियामध्ये आम्ही बघितलं तर आमचा कंपनीचा खप ऑल ओव्हर इंडियामध्ये, महाराष्ट्रात तर आहेच आहे आणि तिकडे नागपूरच्या पलीकडे जर गेलो आम्ही तर बुलढाणा, वाशिम, औरंगाबाद या जिल्ह्यांमध्ये आम्हाला सोयाबीन, कॉटन, कपाशी याचा खूप जास्ती उत्तम प्रतिसाद मिळत असतो. आणि तेलंगणाला सुद्धा माल जातो. आमच्या इकडल्या व्हरायटी T30 कल्याण पट्ट्यात खूप आमचा धान विकतो आणि महाराष्ट्रात आणि सगळं ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आम्हाला चांगला नंबर वनचा प्रतिसाद मिळत आलेला आजपर्यंत. व अशाच आम्ही शेतकऱ्यांना सर्वात पहिले येणाऱ्या खरीप हंगामाकरता आमच्या पूर्ण महाराष्ट्रातील व आमच्या विदर्भातील तसेच आमच्या भंडारा गोंदिया जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांना खरीप हंगामात खूप खूप प्रगती त्यांची हो आणि त्यांना चांगलं उत्पन्न मिळो आणि त्यांचा यश त्यांना मिळो, भरभराटीस होत, अशी हीच अपेक्षा मी करतो.
हे कोणती व्हेरायटी आहे सर याबद्दल?
ही व्हेजिटेबल व्हरायटी, ही गवार म्हणून आहे, गवार येते आमच्या कंपनीची. ही कारल येते. या पॅडी शिवाय आमच्या कंपनीला व्हेजिटेबलच्या प्रत्येक व्हरायटी आहेत. म्हणजे ब्रिंजॉल आहे, टमाटर आहे, हे वांगा आहे ब्रिंजॉलमध्ये, हे आहे जामुनी कलरचा वांगा आहे आणि दोडका आहे. म्हणजे हर एक प्रकारची व्हरायटी आमची कंपनी तयार करते.
कंपनीचं सविस्तर नाव सर एकदा पुन्हा परत.
दप्तरी ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड, सेलू, रेकी रोड, सेलू, जिल्हा वर्धा इथून मी आहे.
आपल्यासोबत उपस्थित आहेत भंडाऱ्यावरून.